Satara तालुक्यातील परळी विभागातील दरे येथील रहिवासी आणि भारतीय सैन्य दलातील जवान प्रमोद जाधव यांचा साताऱ्यातील भिक्षेकरी गृह परिसरात दुर्दैवी अपघातात अकाली मृत्यू झाला. देशसेवेत व्रत घेतलेला हा जवान पत्नीचा प्रसूतीसाठी अवघ्या 8 दिवसापूर्वीच सुट्टीवर गावी आला होता. पत्नीची डिलिव्हरी होणार असल्याने कुटुंबात आनंदाचे वातावरण होते. मात्र एका क्षणात हा आनंद शोकात बदलला. अत्यंत दुर्दैवी बाब म्हणजे जवान प्रमोद जाधव यांच्या निधनानंतर काही तासांतच त्यांच्या पत्नीने कन्यारत्नास जन्म दिला. मात्र नियतीचा कठोर निर्णयामुळे लेकीचे मुख पाहण्याआधीच या वीर जवानावर काळाने काळा घातला. पित्याच्या छत्रछायेशिवाय जन्माला आलेल्या त्या चिमुकलीसह संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जवान प्रमोद जाधव यांच्या पक्षात पत्नी, नवजात कन्या आणि वडील असा परिवार आहे. त्यांचा अकाली निधनाने संपूर्ण गावासह परिसरात शोककळा पसरली आहे.